नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आपण ब्लाऊजला बॅक नेकला डिझाईन बनवण्यासाठी आरीवर्कची छान असं एक कमळाचं फ्लावर काढलेलं आहे. बघा, अशा पद्धतीनं आपण याची बॅक नेक म्हणून डिझाईन छान पद्धतीने हे करू शकतो आणि त्याला खाली आपण इथं छान असं लटकन पण लावणार आहे. तर आता आपण त्याची तयारी करूया. तर हे बघा, पहिल्यांदा मी काय केलं, इथं धागा घेतलेला आहे जो नायलॉनचा मी यूज करते आरीवर्कसाठी आणि बीट्स आणि निडल्स घेतलेले आहेत. तर हे बघा, असे मी मोठे बीट घेतलेले आहेत 3 mmचे. तर चला स्टार्ट करूया आपण बनवायला. तर अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, छान असे बीट्स अटॅच करून त्यानंतर त्याला चेन स्टिच करून घेऊन छान पद्धतीने आपण बॅक नेकला अशी डिझाईनसुद्धा बनवू शकतो. ही एक नवीन आयडिया बॅक नेकला डिझाईन बनवण्यासाठी आणि बोट नेकसाठी खूप छान पद्धतीने ही डिझाईन दिसून येते. तर तुम्हाला कशी वाटली डिझाईन ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.